पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी व्हॉईस ऑफ मीडियाचं राज्यभर आंदोलन. व्हॉईस ऑफ मीडियाचे सांगली जिल्ह्याच्या वतीनं सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून घोषणाबाजी. व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं दैनिक, साप्ताहिक, टीव्ही, रेडिओ पत्रकारांचे प्रलंबित मागण्या यावेळेला वेगवेगळ्या विषयाला घेऊन राज्यातील हजारो पत्रकार 4 जुलै रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. व्हॉईस ऑफ मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा अध्यक्ष सचिन मोहिते, इलेक्ट्रॉनिक मीडिया आघाडी जिल्हा अध्यक्ष शंकर देवकुळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा अधिकारी कार्यालयावर निदर्शने आंदोलने करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी तसेच प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी फारुख बागवान यांना पत्रकारांच्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आणि यावेळी सूर्यकांत कुकडे, संजय देसाई, आसिफ मुरसल, मिरज तालुका अध्यक्ष गणेश आवळे, शरद सातपुते, मिरज शहर अध्यक्ष अदिल मकानदार यांच्यासह व्हॉईस ऑफ मीडिया सांगली जिल्हा तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. आणि या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने त्वरित नियमावली नाही केली तर 10 जुलैला मंत्रालयासमोर पुन्हा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं देण्यात आला आहे.
संपूर्ण जगामध्ये 4 देशामध्ये कार्यरत असणारी व्हॉइस ऑफ मीडिया ही जगातली अग्रगण्य अशी पत्रकार संघटना आहे. भारतात 40,000 पत्रकार बांधव या संघटनेत काम करत आहेत. आज संपूर्ण राज्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आज तंबू टोकून आंदोलन करत आहोत. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही सर्व पत्रकार बांधव आज सकाळपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर तंबू टोकून आंदोलनाला बसलेलो आहोत. आम्ही आता सांगली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना पत्रकार बांधवांच्या मागणीचं निवेदन दिलेलं आहे. राज्य सरकारनं आमच्या मागण्यांच्याकडे सकारात्मक आणि गांभीर्यानं लक्ष द्यावं असं आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून मागणी करतोय. लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य नाही झाले तर आम्ही आज ही रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे. उद्या आम्ही मंत्रालयावर सुद्धा घेराव घालीन अशी इशारा आम्ही या राज्य सरकारला देतोय.